A M A nine news, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
चॉकलेट दे सर्वांना. तुतारी वाजवणारा माणूस. हं?
एक नंबरला आहे, चार नंबरला आहे तुतारी.
तिघांच्या निशाणी तुतारी वाजवणारा माणूस. एकट्याच्या घरी का अजून कोण आहे? घरच्यांना सांगा.
असं जाऊन असं इकडूनच पाहिजे.
बापू, तुमच्याकडे विकासाचं व्हिजन म्हणून अ, तुम्ही यापूर्वी तालुक्याचा वेगळ्या पद्धतीने विकास केला, शहराचाही अ, विकास सर्वत्र आपण मोठ्या संख्येने झालेला पाह- पाहतोय आणि नव्या चेहऱ्याला तुम्ही यावर्षी संधी दिली, याविषयी काय सांगा?
आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला जनता आपल्याला संधी देते त्यावेळेला लोकांची कामं होणं, लोकांचा विकास होणं हेच उद्दिष्ट असतं. आणि म्हणून कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल यांनी ज्या पद्धतीनं शिरूर नगरपालिकेमध्ये काम केलं, निरपेक्ष केलं, भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका चालवली, त्याच पद्धतीनं ही महाविकास आघाडीचे आमचे नगराध्यक्ष किंवा नगरसेवक नगरसेविका असतील.
त्याच पद्धतीनं चालवली जाईल. आणि आज मी स बहुतांशी सगळ्यांच्या दारोदारी फिरतोय, त्यामुळं एक मला वेगळा अनुभव मिळतोय. लोकांच्या समस्या मला जवळनं पाहायला मिळतात. कधीकधी ह्या एरियामध्ये मी आज पहिल्यांदा आलो, त्यामुळं लोकांच्या ज्या काही समस्या त्या मी जाणून घेतल्या, त्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील. आपल्या नगराध्यक्ष असतील, इथले नगरसेवक असतील, हेही कटिबद्ध राहतील, कारण शेवटी तुम्ही त्यांना निवडून देणार आहे. आणि आज प्रचार प्रमुख म्हणून ज्या वेळेला मी माझी भूमिका करतो त्यावेळेला मला वाडी वस्ती, आपला परिसर सुधरायचा आहे, ही भूमिका माझ्यासारखे कार्यकर्त्याची आहे. आज या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवारीमध्ये आपण अलकाताई खांडरे, ज्यांना दहा वर्षाचा अनुभव आहे, ज्यांनी प्रकाश शेठ धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं, अशा एक चांगल्या स्वच्छ आमच्या भगिनींना त्या ठिकाणी संधी आम्ही देत आहोत. जनता निश्चितपणे त्यांना आशीर्वाद देतील. त्याचबरोबर डॉक्टर सुनीताताई पोटे ह्याही गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक राजकीय चळवळीमध्ये भाग घेत असतात, त्या एक सोज्वळ व्यक्तिमत्व आहे. त्याचबरोबर अमोल चव्हाण हा आमचा इंजिनियर झालेला तरुण मुलगा, यालाही संधी दिली. तोही अनेक वर्षापासून राजकारणात आहे. त्यांच्या घरामध्ये सरपंचपद त्याच्या वडिलांनी गावी भूषवलेलं होतं. अशा पद्धतीनं हा तरुण मुलगा आज तरुणांचा अत्यंत गळ्यातला ताईत झाला असं मी पाहतो. आज मी फिरत असताना अमोलवर अलोट प्रेम करणारे मला तरुण दिसले, त्यामुळे त्याची जबाबदारी वाढती. ज्यावेळेला लोक आपल्याला निवडून देतात, प्रेम देतात, त्यावेळेला लोकांची कामं करणं हे आपलं आद्य कर्तव्य असतं. निश्चितपणे हे आज नगराध्यक्षा, नगरसेविका पोटेताई असतील, अमोल असेल, हे आपल्या कामाला कुठेही कमी पडणार नाही. तुम्हाला कधी तिकडं नगरपालिकेत जाण्याऐवजी तुमची गरज असेल त्यावेळेला ह्या तिघांनाही तुमच्या दारात उभा करेल, हाही शब्द तुम्हाला या ठिकाणी मी देतो.
विद्यमान आमदार बापू विद्य
तुम्ही न- सर्व पक्षांच्या सर्व घटकांना तुम्ही न्याय द्यायचा या यावेळी प्रयत्न केलाय आणि नवीन चेहऱ्यांना तुम्ही कशा पद्धतीने मार्गदर्शन,
आज आपण पाहतोय जवळपास वीस नवीन तरुण चेहरा चेहऱ्यांना आम्ही संधी दिलेली आहे. त्या डॉक्टर, इंजिनियर, उच्च शिक्षित आहेत. आमचे एस टीचे कॅन्डिडेट तुम्ही पाहिल्या, ते बारावी पास असलेल्या उत्तम आमच्या भगिनी आहेत. अशा पद्धतीनं का यांना पहिल्यांदा संधी दिली? आम्हाला त्यांच्याकडनं चांगल्या कामाची अपेक्षा आहे, जनतेला चांगल्या कामाची अपेक्षा आहे. कारण आमचा विरोध गुंडागर्दीला आहे, भ्रष्टाचाराला विरोध आहे आणि म्हणून एक ही तरुण फळी आज आम्ही लोकांच्या पुढं महा ठेवलेली आहे आणि ही महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपल्याला त्यांना मतदान करायचे, आपलं पवित्र मत त्यांना द्यायचे.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मी कळकळीची नम्रतेची विनंती करेल, ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. आम्ही सगळेजण आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून महाविकास आघाडी, त्याबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, काँग्रेस असेल, ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही चाललेलो आहे. आपण पाहिलं असेल की महायुतीमध्ये बेबनाव झालेला आहे, त्यांची भांडणं चालू होती. आज आपण जर पाहिलं तर गेले वर्षभर विधानसभा होऊन पूर्ण झाली, परंतु ह्या जनतेलाच माझा प्रश्न आहे की आमदार ह्या जनतेने एका वर्षात किती वेळा पाहिला हो तुम्ही? पाहिला का? म्हणजे आमदार दाखवा आणि बक्षीस मिळवा ही परिस्थिती आहे.
काय सांगाल तुम्ही, एक तरुण चेहरा अ, या नगरपालिकेच्या निवड- निमित्ताने समोर आलेला आहे.
मला मी आत्ता प्रकाश भाऊ धारीवाल आणि अशोक बापू पवार यांच्या आशीर्वादाने आज प्रभाग क्रमांक चारमधून मला उमेदवारी मिळाली आहे. तरी बापूंनी मला उमेदवारी देताना माझी निष्ठा, माझा प्रामाणिकपणा आणि माझ्या समाजासाठी जी तळमळ केली ती तळमळ बघता मला त्यांनी उमेदवारी जाहीर केली. त्यांचं मी प्रथमतः आभार मानतो. मी आपण सर्वजण पाहत असाल, माझ्या कोरोना काळामध्ये असेल, त्या त्यानंतर गोरगरीब विद्यार्थ्यांना सायकल वाटप असेल, असे भरपूर उपक्रम मी आत्तापर्यंत समाजासाठी घेत केले. सम गोरगरीब समाजासाठी मला जी धडपड असती, तळमळ असती, ही आम्ही आज अशोक बापूंच्या तालमीत वाढलो, त्यांच्याकडूनच आम्ही ह्या गोष्टी शिकलो आणि त्यांच्याकडूनच आम्ही राजकारणाचे, समाजकारणाचे धडे घेतले. आम्हाला सर्वांना भरघोस मतांनी विजय करा ही मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. राम.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.